खालापूर तालुक्यामधील असणारे मोरबे धरण या व्यक्त मोरबे धरण प्रकल्पग्रस्त यांनी म्हटले आहे की सरकारने आमची फसवणूक केली, आम्हाला आता वाली कोण? पालकमंत्री नाही, आमदार स्थानिक स्वराज्याचे इलेक्शन येत आहेत, नेते येतील आमच्याकडे मते मागण्यास, आम्ही वाली कोण? मोरबे धरण प्रकल्पग्रस्त काय आपल्या भावना मांडताना संघर्ष रायगड न्यूज चॅनेलशी दिसले व त्यांनी म्हटलं आहे की आम्हाला न्याय कोण देणार? सरकारने आमची फसवणूक केले असल्याचे त्यांनी म्हटले आहे. काय बोलतायत ऐकूया त्यांच्या भावना.
मेन म्हणजे आज जे तुमच्या समोर बोलायचं म्हणजे मोरबे प्रकल्पग्रस्तांचा विषय हा अनेक वर्ष पडलेला आहे. प्रशासकीय व शासकीय भ्रष्ट पद्धतीमुळे आम्हाला न्याय मिळत नाही. आम्ही कायदेशीर बसत असून आमची कायदेशीर माहिती आज सर्व राजकीय पुढाऱ्यांना इथल्या आणि आमच्या प्रकल्पग्रस्तांना व्हावी त्याकरता आज आम्ही आपल्या समोर आलेलो आहोत. आमचा जमीन घेताना अठराशे चौऱ्याण्णवच्या कायद्याप्रमाणे घेतली, परंतु लाभक क्षेत्र नसल्यामुळे पुनर्वसनाचा कायदा व पा-, पर्यायी जमीन देता येणार नाही अशा प्रकारचं उत्तर आज प्रशासन देत आहे. यात महसूल मंत्र्यांच्या दालनात एकोणीसशे शहाऐंशी साली जो एकोणीसशे शहाऐंशीचा कायदा या धरणाला लागू व्हावा याच्याकरता प्रस्ताव टाकला. वन आणि वन विभाग आणि महसूल विभागाने जे काही, अ, अ, हे घेतले होते त्याची सर्वांची पूर्तता करून नगर विकासाकडे तो प्रस्ताव गेला, परंतु तो कायदा लागू केला नाही. अशा प्रकारे दोन हजार नव एकोणीसशे नव्याण्णवच्या कायद्याच्या संदर्भात कागदपत्र झाले. दोन हजार सहाचा जो लाभक क्षेत्र नसणारा धरणाचा जो कायदा आहे त्याच्याकरता प्र-, प्रस्ताव झाला. त्यानंतर अनेक कायदे याला लागू करू अशा प्रकारचं उत्तर दिलं, परंतु आजपर्यंत मोरबे प्रकल्पग्रस्तांची बेकायदेशीर, जर लोकशाहीमध्ये कुठलीही गोष्ट कायद्याने होते तर बेकायदेशीररित्या मोरबे प्रकल्पग्रस्तांची जमीन घेतलेली आहे हे आज जाहीरपणे मी सांगत आहे. आणि त्याच्याकरता लागणारे जे काही कागदपत्र आहेत ती सर्व प्रकल्पग्रस्तांच्याकडे आहेत. आम्ही वेळोवेळी करतो, पण आजपर्यंत कुणी हे केलं नाही. आता आलेल्या निवडणुकामध्ये त्या राजकीय पुढाऱ्यांना आणि आमच्या प्रकल्पग्रस्तांना आपल्यावर होत असलेल्या अन्यायाला कशी वाचा फोडायची याच्याकरता माहिती व्हावी या-, याकरता आजचा खटाटोप आहे. त्यानंतर जमिनीची किंमत ठरवताना बावीस सहा दोन हजार अठ्ठ्याऐंशी रोजी मंत्रालयात बैठक झाली. त्या मंत्रालयातल्या बैठकीमध्ये पासष्ट हजार रुपये एकरी भाव देतो असं सांगितलं आणि त्याही त्याला उत्तर देताना असं सांगितलं की तीस हजार रुपये न्हावाशेवा आणि I P C L या इथे आम्ही दिलेले आहेत आणि तुम्हाला आम्ही पुनर्वसन अनुदान देण्याचं आहोत, त्यामुळे पासष्ट हजाराच्या वरती तुम्हाला भाव मिळेल. परंतु I P C L आणि न्हावाशेवा हे एकोणीसशे ऐंशी साली झाले आणि मोरबे प्रकल्प हा नव्वद ब्याण्णव झाला. बारा वर्षानंतर जमिनीच्या किमती वाढायला पाहिजेत, किमान तीस हजार तरी भाव द्यायला हवा होता. परंतु मोरबे प्रकल्पग्रस्तांच्या फसवणूक म्हणजे चौदा ते पंधरा हजार रुपये एकरी भाव दिला आणि पोट खराब्याला फक्त ऐंशी रुपये एकर भाव देऊन आमची फसवणूक केलेली आहे. हे कागदोपत्री सर्व पुरावे माझ्या आज माझ्याकडे आहेत. त्यानंतर घरांच्या किमती देताना सार्वजनिक बांधकाम खात्याने ज्या किमती आकारल्या त्या किमती देण्याऐवजी त्या आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या साठ टक्के वजावटी केलेला केल्या आणि साठ टक्के वजावटी केलेल्या किमती घ्यायला लावल्या. त्या त्याच्यात पण काही घरं अनधिकृत ठरून दोनशे चौऱ्याऐंशी घरांना मुख्यमंत्री मनोहर जोशी असताना त्यांना अनुदानाच्या रूपाने पैसे दिले, पण त्यांना न्याय दिला नाही. अशा प्रकारचा अन्याय घरांच्या आणि जमिनीच्या किमती देताना केलेला आहे. त्याच पद्धतीने तेरा दहा सत्याऐंशी रोजी गावोगावी पुनर्वसन अधिकाऱ्यांनी बैठका घेतल्या आणि त्या बैठकामध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला प्रत्येक कुटुंबातील एकाला नोकरी देऊ, नोकरी उपलब्ध न झाल्यास आम्ही मोरबे प्रकल्पग्रस्तांना रोजगार वगैरे देण्याचा प्रयत्न करू. पण याच्यामध्ये दोन पुढारी, दोन अधिकारी आणि दोन कॉन्ट्रॅक्टर यांचाच भला झाला. हजारो शेतकऱ्यांना भूमिहीन, बेरोजगार आणि उपासमारीत लोटले. हा मोठा अन्याय झाला. <coughs> तोपर्यंत आम्हाला हे काहीच समजत नव्हतं. बघा, हा करार झाला दोन हजार नऊ साली. दोन हजार नऊ साली जो करार झाला त्यावेळी या मोरबे धरण कसा कसा गेला, आमची जमीन शासनासाठी घेतली आणि ती जमीन नंतर एकोणीसशे नव्वद साली सत्तर कोटीमध्ये न्हावाशेवा I P C L ला विकली. लोकशाहीमध्ये जनता ही राजा आहे. जे जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रशासन नेमला, प्रशासन हा नोकर आहे, पण आज नोकर मालक झालाय आणि आमचा धरण त्यांनी ताब्यात घेऊन तीन जागी विकला. एक नव्वद साली त्यांनी न्हावाशेवाला सत्तर कोटीत विकला. न्हावाशेवाला तो नको झाल्यानंतर दोन हजार सत्त्याण्णव सालात तीनशे त्र्याऐंशी कोटीला त्यांनी सिडकोला दिला आणि सिडको पण पैसे पुरवायची बंद झाल्यानंतर दोन हजार नऊ साली त्यांनी नवी मुंबई महापालिकेला विकला.
अशा प्रकारचे कागद, अशा प्रकारचा कराराचा कराराची प्रत आमच्याकडे. जर का धरण तुम्ही शासनासाठी घेता आणि तो धरण तुम्ही वेगवेगळ्या लोकांना विकता, आज शासन इथेशी पैसे कमवत असता, त्याचा कमाई आज नवी मुंबई महापालिका करते आणि नवी मुंबई महापालिकेकडे एक न्याय मिळत नाही. त्यावेळी आम्ही दोन हजार एकोणीस साली धरणाच्या बांधावर उपोषण केला. मंत्रालयात एक बैठक झाली. सुभाष देशमुख म्हणून नावाचे त्यावेळी महसूल मंत्री होते आणि माधवराव भंडारी साहेब हे त्यावेळी पुनर्वसन मंत्री होते. त्यांच्या अध्यक्षतेखाली मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये आम्हाला सिडको आणि नवी मुंबईमध्ये जमीन द्यावी, साडेबारा टक्के जमीन द्यावी असा प्रस्ताव ठेवला. अधिकारी त्यावेळी पुन्हा झारीतल्या शुक्राचार्यासारखे आडवे आले आणि म्हणाले की आता न्हावा शेवा आणि नवी मुंबईवाल्यांना द्यायला जमीन नाही तर आम्ही मोरबेवाल्यांना कुठे देऊ. त्यावेळी आम्ही प्रस्ताव असा केला की मोरबे धरणात तीन हजार तीनशे बावीस जवळजवळ साडेतीन हजार एकर जमीन गेले. बुडीत क्षेत्रात फक्त दोन अडीच हजार एकर गेले असेल, उरलेली हजार एक एकर किंवा पाचशे सहाशे एकर ही जमीन आम्हाला जर पर्यायी जमीन म्हणून तुम्ही देऊ शकले तर आम्हाला चालेल. त्यावेळी मंत्र्यांनी ताबडतोब आदेश दिला आणि त्या जमिनीची सर्वे करायला लावली. त्या मंत्र्यांनी दिलेला आदेश त्याची सर्वे करायला लावली. सर्वेसाठी नवी मुंबई महापालिकेने आठ ते दहा लाख रुपये इथेशी सर्वेसाठी खालापूर उपविभागीय मोजणी आधी ऑफिसला भरले. आज इतके वर्ष झाले मोजणी नाही. ज्या पद्धतीने महाराष्ट्रात आज जमिनींचे थोडे थोडे जमिनींचे भ्रष्टाचार होत आहेत, त्याच पद्धतीने आज आमच्या आठ गाव आणि सात आदिवासी मिळून पंधरा गावांच्या जमिनीचा भ्रष्टाचार झालाय का काय, अशा प्रकारची शंका आज आम्हाला निर्माण होत राहिली आहे. त्यामुळे मी आज सर्वांच्या समोर, ह्या लोकांच्या समोर येत आहे की आमच्याकडे सर्व कागद आहेत सर्व, पण एकही काम करत नाही. आता मतदान आलात, मतदानाला तुमच्या पुढे तुम्ही राजे, तुम्ही ज्याला नेता बनवाल त्याला, मग त्याला मत देताना तुम्ही त्यांना जाब विचारावं की आता मतदान आलं, आमचे हे हे प्रश्न अजून असेच पडलेले आहेत, याच्याकरता कोण काय करणार आहे याची माहिती द्यावी. मोरबे प्रकल्पग्रस्त कमिटी सतत प्रयत्न करत हा विषय आम्ही इथपर्यंत आणलेला आहे. याच्या पुढे सुद्धा आमचं पूर्ण प्लॅनिंग झालेलं कोणत्या कोणत्या पद्धतीने जायचा, पण जनतेची सुद्धा किंवा प्रकल्पग्रस्तांची सुद्धा जबाबदारी आहे की आपण आपली भूमिका काय घ्यायची. निवडणुकीत कुणीही मत मागितलं, थोडे पैसे घेतले, मत दिला असं न होता प्रत्यक्ष तुम्ही तुमचे अधिकार मिळवा, प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न सोडवा आणि त्या अधिकाऱ्यांना आणि प्रकल्पग्रस्तांना या गोष्टी समजाव्यात. म्हणून आज हा जो प्रकल्पग्रस्तांचा आम्ही जो पत्रकार परिषद घेत आहोत त्याच्यातून आम्हाला हे सर्वांना दाखवायचंय की बाबा हो, हे कायदेशीर आहे. आमच्या बरोबर एकोणीसशे पंच्याऐंशी पासून दोन हजार पंचवीस पर्यंत अधिकाऱ्यांनी मंत्रालयात सगळीकडे बैठका झाल्या. बैठकीत काही गोष्टी मोरबे प्रकल्पग्रस्ताकरता कबूल केल्या, पण प्रकल्पग्रस्तांच्या प्रकल्पग्रस्तांना त्यांनी भूमिहीन केले. महाराष्ट्रातला मराठी माणूस भूमिहीन झाला, बेरोजगार झाला आणि त्याला उपासमारीत लोटला गेलाय. तरी सुद्धा आमच्याकडे कुठलाही राजकीय पक्ष बघत नसेल तर माझा त्या राजकीय पक्षांना प्रश्न आहे की बाबांनो, तुम्ही सामाजिक सेवा करता ना, मग हा समाज जेव्हा नागवला जातो, लुबाडला जातो, त्याची बर्बादी केली जाते, त्यावेळी तुमची काही जबाबदारी आहे का नाही? आणि त्याचा जाब विचारण्यासाठी प्रत्येक नागरिकांनी, लोकशाहीमध्ये प्रत्येक नागरिक हा स्वतः राजा आहे, पण राजा असताना राजाला राजाचे अधिकार कळत नाही. प्रशासन आणि जे तुम्हाला तुम्ही निवडून दिलेले समाजसेवक हे तुमच्यावर राज्य करून ते जर तुम्हाला लुबाडणार असतील ते ते तुम्ही किती वर्ष सहन करणार? अशा प्रकारचं ह्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही सर्व प्रकल्पग्रस्त प्रश्न विचारित आहोत आणि त्याच करता ही सगळा खटाटोप आहे, एवढंच मी म्हणतो.
अरे ऑफिसला आहे.
या सगळ्या याच्यात आमची नव्वद पासून प्रशासनाने अनेक एप देऊन त्याला शासनाची कोणती मान्यता नसताना प्रशासनाने पूर्ण फसवणूक केली आहे. मंत्रालयात विचारलेल्या प्रश्नाला सुद्धा हा धरण कुणी बांधला आणि कुणासाठी दिला हे याचा उत्तर मंत्रालयात विधानसभेत मिळत नाहीत. अध्यक्ष आम्हाला चोवीस तासात उत्तर देणार होते, तो देऊ शकले नाहीत. अशा अनेक लेवलला आम्ही प्रयत्न केले, परंतु त्याला योग्य आम्हाला इथला आमदार आमचा प्रश्न मांडत नाही, आम्हाला इथं आज पालकमंत्री नाही, आम्हाला आम्ही कुणाकडे जावं आणि आम्हाला कोण नाही देऊ, अशा द्विधा मनस्थितीत आम्ही असल्यामुळे आम्ही आज विविध प्रकारचे मार्ग चोखलत आहोत. काही नेतृत्व आम्ही स्वीकारत आहोत आणि त्याच्या माध्यमातून आम्ही हा हा प्रश्न देशोधडीला आम्हाला लावलेत, त्या तो प्रश्न आम्ही सोडवल्याशिवाय राहणार नाही याची बाकी आम्ही खात्री देतो.